इंग्रजी शाळांच्या तोडीस तोड सादरीकरण करीत यंदाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन पीजेएस शाळेतल्या विद्यार्थ्यांनी गाजवला. गीत गायन, इंग्रजी भाषणे, स्काउट मार्च परेड यांचा सुरेख संगम असलेल्या विविध कार्यक्रमांनी शेकडो पालक आनंदून गेले. यावेळी शाळेचे मार्गदर्शक सुपरवायझर फादर आनंद यांच्या शुभ हस्ते ध्वज फडकवण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, मुख्याध्यापक भाऊसाहेब साळवे सर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी फादर आनंद यांनी प्रजासत्ताकाचे महत्त्व आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सांगितले.
खूप छान प्रकारे व्यवस्थितपणे उत्साहाने आणि संपूर्ण सहभागाने या ठिकाणी दाखवली आहे. यातूनच दिसते की भारतावर आणि भारत देशावर आपलं किती प्रेम आहे. या प्रेमाखातर आपण सर्वजण भारतीय नागरिक म्हणून या भारतामध्ये विशेष प्रकारे जीवन जगत आहोत आणि भारताचे नागरिक म्हणून आपल्याला जे स्वातंत्र्य लाभलेलं आहे ते सर्व जे वीर शूर जे होऊन गेले त्यांच्या रक्ताने, त्यांच्या सहभागाने, त्यांच्या कर्तृत्वाने आणि त्यांच्या मोठ्या प्रेमाने, त्यांना असलेल्या देशावरच्या अभिमानाने, त्यांच्यामुळे आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि स्वच्छंद, स्वतंत्र, आनंदी जीवन जगत आहोत. आणि प्रत्येकालाच वेगवेगळ्या स्वातंत्र्याचा वापर करून त्याचा उपभोग घेऊन त्यानुसार आपण आपलं मार्गक्रमण करत आहोत. विशेष प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आणि त्या संविधानाने आम्हा प्रत्येकाला शिकवलं, घडवलं आणि जे काही आमच्या जीवनात आज आम्ही प्रगती करत आहोत त्या प्रगतीपथावर नेत आहे आणि आम्हाला चांगलं मार्गदर्शन करत आहे. त्या मार्गदर्शनाने आम्ही खरोखर प्रत्येक क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये प्रगती करत आहोत. या प्रगतीच्या माध्यमातून आपण देशाचे, विशेष म्हणजे भारत देशाचे चांगले नागरिक म्हणून या संपूर्ण देशभरात आणि जगभरात वावरत आहोत. प्रिय मुलांनो आणि मुलींनो, आज तुमचा जो परफॉर्मन्स होता तो खरोखर एक वाखण्याजोगा होता, कौतुकास्पद होता, प्रत्येकाचा सहभाग होता आणि प्रत्येक जण आज येथे जे या मंचावर उपस्थित झाले ते खरोखर खरे देशभक्त, खरे देशाचे, भारतीय देशाचे नागरिक म्हणून या ठिकाणी दिसून आले आणि आपल्या देशावरचं प्रेम आणि श्रद्धा आणि निष्ठा तुमच्या प्रत्येक सहभागातून, प्रत्येक कार्यक्रमातून तुम्ही दाखवली. विशेष प्रकारे संचलन आणि संचलनाने जी परेड या ठिकाणी केली ती खरोखर कौतुकास्पद होती आणि त्यातून आमच्या अंगावर शहारे येत होते की आम्ही देखील तुमच्यासारखेच विद्यार्थी शाळेच्या स्टेजच्या समोर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीसाठी बसायचो आणि त्यावेळेची जी जी उत्साह होता, जी एनर्जी होती, तीच एनर्जी आज पाहायला मिळाली. आणि म्हणून आपण सर्वजण खरोखर या भारत देशाचे नागरिक म्हणून खूप आनंदी, सुखी, समाधानी आणि विशेष प्रकारे स्वाभिमानी जीवन जगत आहोत. आणि आपला स्वाभिमान आपला भारत देश आहे. भारत देशाचे नागरिक म्हणून आपले काही कर्तव्य आहेत आणि हे कर्तव्य आपल्या सर्वांना करायचे आहेत.
तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. पहिला मान भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. दुसरा मान पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तिसरा मान हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. रंग निसर चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. Thank you. My name is Sastuti Kailas Sadaphal. Today is twenty-sixth January. At first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is national festival of India. On twenty-sixth January nineteen fifty, the Consti- Constitution of India came into force.
शाळेचे मुख्याध्यापक भाऊसाहेब साळवे सरांनी लोकशाही मूल्यांचे महत्त्व स्पष्ट केले.
जनता किंवा लोक आणि सत्ताक म्हणजे सत्ता असलेले. आणि आपण या देशाचे नागरिक आहोत, या देशाचे आपण स्वतः मालक आहोत.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड सर यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आजच्या या सुंदर कार्यक्रमाला संस्थेचे पर्यवेक्षक, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, कुशल प्रशासक असलेले फादर आनंद गोरख लाबणे, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक श्री भाऊसाहेब साळवे सर, उपस्थित सर्व शिक्षक, पालक आणि आपण विद्यार्थी.
प्रजेची सत्ता येऊन आपल्या या देशामध्ये मोठी क्रांती झालेली आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसाला खूप महत्त्व आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मीना दुशिंग मॅडम आणि सुनीता पंडित मॅडम यांनी तर प्रास्ताविक सुनीता सोनवणे मॅडम यांनी केले. आभार प्रदर्शन सतीश जाधव सर यांनी केले. राहता नगर परिषदेतर्फे यावेळी मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले. गॉडफादर मीडिया, राहता.
दाहिने बाएं दाहिने बाएं थम राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
धूप में पसीना मैं बहाऊंगा जहाँ, हरे भरे खेत लहराएंगे वहाँ, धरती पे माँ के न पाएंगे जन्म.
आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम, दाहिने बाएं दाहिने बाएं थम राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद.